नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये स्वागत करतो. बंधूंनो, गेल्या वर्षी आपण SOPची स्लरी दिली, तुफान रिझल्ट बागायतदाराला मिळाले. उन्हाळी छाटणी असेल, माला छाटणी असेल, त्याच्या अगोदरची छाटणी असेल. यंदा आपण फॉस्फरस अपटेक कसा करता येईल ह्या विषयावर आपण संवाद साधतोय. बंधूंनो, 65 ते 85 दिवसांच्या दरम्यान आपला खर्च जो होतोय तो टॉनिकवर जास्त होतोय. तो अशासाठी की माल फुगतोय, माल थांबलाय फुगवणीचा असं आपल्याला वाटतं आणि हा थांबलेला माल चांगला चालण्यासाठी म्हणून आपण टचअपचे स्प्रे देण्याचा प्रयत्न करतो. त्याला टचअप स्प्रे म्हणतो आपण. बऱ्याच बागायतदारांच्या तोंडात हा शब्द आहे. म्हणजे टॉनिक एखादं घालायचं, जीए घालायचं आणि पुन्हा जीएचा स्प्रे द्यायचा. पण ती फुगवण करू नका, त्याचा खर्च मोठा आहे. मुळात फॉस्फरसचं काम लक्षात घ्या. फॉस्फरस हा मुळांची वाढ करतो, पांढऱ्या मुळांची वाढ जास्त करतो, वेलीला फुगवण देण्याचा प्रयत्न करतो, रोगापासून संरक्षण करण्याचं काम करतो आणि फोटोसिंथेसिस चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. बंधूंनो, जर फॉस्फरस आपल्याला 50 ते 85 दिवसापर्यंत चांगला अपटेक करायचा असेल तर एक ट्रिक सांगतो मी, त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न. फार मोठा खर्च आहे अशातला अजिबात नाही. आपण ड्रीपमधून 12 61 0 0 1 34 0 60 20 13 0 सॉरी 13 40 13 ह्या जे आपण ड्रीपमधनं जे ॲप्लिकेशन देतोय त्याच्याबरोबर आपण फेरस द्यायचा आहे. फेरस सल्फेट मात्र देऊ नका. चिलेटेड फेरस एकरी 5 किलो 12 61 0ला किंवा 13 0 45ला 1 किलो चिलेटेड फेरस द्या. चांगलं चिलेटेड फेरस मात्र घ्या. मी विनंती करेन, यश अग्रोचं घेतलं तर 100% शुअर आहे ते. चिलेटेड फेरस बरोबर जर आपण 0 52 34 ड्रीपमधून दिलं तर तुम्हाला 65 ते 85 दिवसाच्या दरम्यानची जी फुगवण आहे ती लक्षणीयरित्या वाढलेली दिसेल. कारण फॉस्फरस उचलण्यासाठी ज्या पद्धतीनं पोटॅश उचलण्यासाठी सल्फर, मॅग्नेशियम आणि थोड्या स्वरूपातला नायट्रोजन वापर उपयोगी होतो, त्या पद्धतीनं फॉस्फरस चांगला अपटेक करण्यासाठी फेरसची गरज जास्त असते. फेरस फक्त तो फॉस्फरस सल्फेट बरोबर असेल तर तो अडचणीत ठरतो, पण चिलेटेड फेरस दिलेला असेल तर मात्र 100% त्याचा आपल्याला फायदा होतो. बागायतदार बंधूंनो, ही ट्रिप कशी वाटली हे ट्रिपमधून सोडून बघा. 7 ते 8 दिवसात आपल्याला चांगली फुगवण झालेली आणि मालावर बऱ्यापैकी काळोखी आलेली सुद्धा दिसेल. नक्की याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.